मौजे वारुंजी इथं गट नंबर 1362/306 या ठिकाणी जे जलशुद्धी केंद्राचं जे काम चालू आहे ते पूर्णपणे बेकायदेशीरपणे चालू आहे. त्यामध्ये तेथील लोकांना कुठल्याही विश्वासात घेतलं नाही. त्या अनुषंगानं आमच्या वंचितचे शाखाध्यक्ष प्रशांत होरडे व त्यांचे सर्व तिथले बांधव त्यांनी आपल्या संघटनेकडे तक्रार दिल्यानंतर त्याला त्याचे कागदपत्राची शहानिशा केल्यानंतर सदर तर त्या ठिकाणी जे काम चाललेलं आहे ते पूर्णपणे अधिकाऱ्यांना त्याचबरोबर इथल्या आमदार साहेबांना दिशाभूल करून त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर त्या ठिकाणी आमचा भीमशक्ती सामाजिक संघटना व वंचित बहुजन आघाडी व त्या तिथले आमचे सर्व बांधव यांच्या वतीनं त्या जागेवरती जे जलशुद्धी केंद्र होणार आहे त्यांना आमचा विरोध आहे. तर मुळात सदरची जी जागा टोटल 8 गुंठ्याची होती, त्या 8 गुंठ्यामध्ये 4 गुंठ्यामध्ये चावडी आणि 4 गुंठ्यामध्ये समाज मंदिर असा त्या ठिकाणी सातबाऱ्यावरती शेरा असताना सुद्धा गाव लेवल पुढाऱ्यांनी थोडंसं हातात काठी त्याची मस अशा अनुषंगाने त्यांनी जे आत्तापर्यंत खूप काही कार्य केलेलं आहे ते मला RTIच्या माध्यमातून मिळतं आहे. परंतु आमचा त्यांना तात्विक विरोध आहे, कारण आमचा जो हक्क अधिकार आहे जो 4 गुंठ्याचा आहे त्यांनी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू नये. तर त्यांनी जे प्रांत साहेबांचं जे दिलेलं जे पत्र आहे ते पत्र नाचवत त्यांनी त्या ठिकाणी जे काम सुरू केलं आहे ते पूर्णपणे बेकायदेशीर आहे. प्रांत साहेबांनी असं सांगितलं की त्या ठिकाणी तुम्ही जाऊन BDO साहेबांना जाऊन पाहणी करा, त्या ठिकाणी सगळी वस्तुस्थिती बघा आणि मग त्या ठिकाणी तुम्ही निर्णय घेऊन त्या ठिकाणी आपण काम करावं असं प्रांत साहेबांचं त्यांना पत्र आहे. परंतु प्रांत साहेबांना सुद्धा त्यांनी पूर्णपणे दिशाभूल करून चुकीची माहिती देऊन त्या ठिकाणी प्रांत साहेबांच्याकडून त्यांनी पत्र घेतलेलं आहे. त्यामुळं आम्हाला या ठिकाणी आज आम्ही या BDO साहेबांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे. त्या अनुषंगाने ते कालपासून काम थांबवलेलं आहे, इथून पुढेही काम थांबवावं आणि अन्य गावामध्ये काही ठिकाणी ज्या आरक्षित जागा आहेत त्या ठिकाणी चांगला मोठा जलशुद्धी केंद्राचा प्लॅन्ट उभा राहावा आणि जे 8 गुंठा आहे त्यामध्ये एक भव्य दिव्य चांगला असं संविधान भवन जेणेकरून सर्व धर्म जाती धर्मातल्या लोकांना त्या भवनाचा उपयोग व्हावा. त्यामध्ये एक विशिष्ट नुसता एक समाज आणि एक जात नको, तर संविधान हे सर्व भारतीय संविधान हे बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे. त्या अनुषंगानं अगदी तळागाळातील सर्व जाती धर्मातल्या लोकांना त्या भवनाचा उपयोग व्हावा या अनुषंगानं आम्ही वंचित बहुजन आघाडीचे आमचे प्रशांत असतील, आमचे सर्व बांधव असतील, आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. तुर्तास या ठिकाणी तर प्रशासनाने तर आमची कोणत्याही भावनेने तर दखल न घेतल्यास तर यामध्ये आम्ही आमच्या पद्धतीनं उग्र आंदोलन करून पूर्णपणे त्यातला जो काही लोकाजोखा हे समाजापर्यंत नव्हे तर पूर्ण शहरामध्ये आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आमची तिथले ग्रामसेवक असतील, तिथले सरपंच असतील, तिथले सदस्य असतील, त्यांना एक मनपूर्वक प्रामाणिक एक विनंती आहे की आपण कायद्याच्या चौकटीत राहून काय असेल ते आपण काम करावं, अन्यथा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पूर्णपणे आंदोलन उभा केलं जाणार आहे आणि त्याला स्वस्त जबाबदार हे पूर्णपणे प्रशासन असणार आहे. एवढेच या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय संविधान.
दीपक कुरवडे, वारुंजी गावचा रहिवासी आहे मी. आणि हे जे काम चालू आहे, ॲक्च्युअल तसं खरं सांगायचं बोललं तर बऱ्याच दिवसापासून आमची समाज मंदिरासाठी म्हणजे एक सर्व जाती धर्मासाठी एक भवन तयार व्हावं किंवा जसे लादेसाहेब बोलले की एक संविधान भवन व्हावं, अशी आमची मागणी असतानाही आम्हाला कुठलीही कल्पना न देता त्यांनी तर पाण्याची स्कीमचं काम चालू केलं. आमचा विरोध होता. आम्ही त्यांना ज्या वेळेला विचारलं, बाबा असं तुम्ही का करता, आम्हाला विश्वासात घेतलं नाही, तर त्यावेळेला सुद्धा आम्हाला त्यांनी कुठलंही चांगलं मन शांत होण्यासारखं कुठलंही उत्तर दिलं नाही आणि एक जबरदस्ती त्यांनी काम चालू केलं. तरी ह्या कामासाठी आमचा विरोध आहे आणि आमचा हक्क, ह्या सर्व समाजाचा जो हक्क आहे तो सगळ्यांना भेटलाच पाहिजे, अशी आमची विनंती आहे.